आता बातमी आहे दिव्यांगांसंदर्भात. दिव्यांगांच्या समस्या सोडवण्यासाठी, त्यांच्या अडचणी समजून घेण्यासाठी मराठवाड्यातील आठही जिल्ह्यात दिव्यांग बांधवांनी विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधलाय. पाहूयात.
छत्रपती संभाजीनगर विभागातील दिव्यांग बांधवांच्या प्रलंबित अडचणी सोडवण्यासाठी संबंधित जिल्हा प्रशासनाने आवश्यक त्या उपाययोजना कराव्या. दिव्यांगांच्या अडचणी सोडवण्यासाठी सर्वोच्च प्राधान्य देत अडचणी तत्परतेने सोडवा, असे निर्देश विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी दिले. संवाद मराठवाड्याशी वेबिनारचं आयोजन करण्यात आलं होतं. या वेबिनारमध्ये विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी विभागातील दिव्यांगांच्या अडचणी, मागण्या या विषयावर थेट संवाद साधला. यावेळी उपायुक्त सुरेश बेदमुथा यांच्यासह आयुक्त देविदास टेकाळे, सहाय्यक आयुक्त राजेंद्र हिरे, राम लाहोटी आदी उपस्थित होते. तर छत्रपती संभाजीनगर विभागातील आठही जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी त्यांच्या आजपर्यंत प्रलंबित असलेल्या मागण्यांबाबत माहिती दिली. अर्थसंकल्पित निधी निश्चित केलेल्या विविध विभागातून आर्थिक वर्षात खर्च करावा, दिव्यांगांच्या असलेल्या विविध समस्या आणि त्या अनुषंगाने उपाययोजना, राज्य शासनाने शासन निर्णय, कायदा आणि विभागीय तरतुदी दिव्यांग यांच्या नोकरीतील विविध अडचणी सुटण्यास गती द्यावी, अशा सूचना विभागीय आयुक्तांनी दिल्या.